घटना नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसची. संदेश रामचंद्र काजळे आणि त्याचे सहकारी हे निमाणी बस स्थानकासमोरील सूर्य हॉस्पिटलजवळ खरेदी विक्रीच्या व्यवसायासंदर्भात चर्चा करत होते. तेव्हा रणजित आहेर, पवन भालेराव, स्वप्नील उन्हवणे, नितीन चौगुले आणि करण डेंगळे यावेळी उपस्थित होते. या दरम्यान त्यांच्यात आर्थिक व्यवहारातून वाद झाले. तेव्हा रणजित आहेर यांनी संदेश काजळे यांच्या डोक्यात बिअरच्या बाटल्या फोडून त्याला जखमी केले. इतक्यावरच समाधान न मानता रणजित आहेर आणि साथीदारांनी संदेशला गाडीत बसवून त्र्यंबकेश्वरला नेले. तिथे गाडीतच संदेशवर चॉपरने वार करून त्याला ठार मारले. मृतदेहाची विल्हेवाट लावण्याच्या दृष्टीनं हे सारे मोखाडा भागातील जंगलात गेले आणि तिथे मयत संदेशच्या शरीरावर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून दिले. या प्रकरणी संदेशचा भाऊ प्रितेश याने पंचवटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तपासांती पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतले, पण मुख्य आरोपी रणजित आहेर मात्र फरार होता. त्याचा तपास सुरू असताना सारी सूत्रे गुंडाविरोधी पथकानं हाती घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की फरार असलेला रणजित आहेर येवला तालुक्यातील अंदरसूल भागात एका पोल्ट्री फार्मवर नोकरी करत लपून छपून वावरत आहे. तेव्हा पथकाने सापळा रचून रणजित आहेर याची गठडी वळली आणि त्याला पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
नाशिकमध्ये मोक्याच्या ठिकाणी डबल हाईट्स चार गाळे विकणे भाड्याने देणे आहे. बँक, हॉटेल, एजन्सी, शोरूम, सराफ व्यवसायासाठी उपयुक्त. ठिकाण सृष्टी अपार्टमेंट, विजय ममता सिग्नल, नाशिक पुणे हायवे फ्रंट. संपर्क सत्तर शून्य पाच शून्य तीन शून्य शून्य सदोतीस, अठ्ठ्याण्णव नव्वद एकवीस ब्याऐंशी चोवीस.
गुंडाविरोधी पथकाचे विजय सूर्यवंशी, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, घनश्याम महाले, गणेश भागवत आदींनी ही कारवाई केली आहे.